क्षणभराच्या रागातून माणसाच्या हातून अपराध घडतात. काही काळानंतर त्याचा मोठा पश्चाताप देखील होतो. मात्र न्यायालयानं ठोठावलेली शिक्षा प्रत्येकालाच भोगावी लागते. यातच कुटुंबियांपासून दुरावल्याची सल देखील कैद्यांच्या मनात असते. त्यामुळे अमरावती कारागृह प्रशासनानं maharashtra दिनाच्या औचित्यानं कैद्यांना कुटुंबियांना भेटण्यासाठी गळा भेट उपक्रम राबवला. यावेळी कारागृहाचं वातावरण भारावून गेलं होतं.
आपल्या मुलांना कित्येक वर्षानंतर पाहिल्यानंतर अनेक बंदिवानांच्या डोळ्यांमध्ये अश्रू अनावर झाले होते. तर आपल्या माणसाला भेटल्याचा आनंद कुटुंबियांच्या चेहऱ्यावर दिसून आला. लवकरात लवकर आपली शिक्षा पूर्ण होऊन आपल्या कुटुंबात जावं अशी मनापासून इच्छा बंदिवानांनी व्यक्त केली.
आज एक मे maharashtra दिवस या निमित्तानं मॅडमनं आम्हाला जे काही समजून घ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या गळाभेटीच्या, त्या खूप चांगल्या आणि नियोजनसुद्धा खूप चांगलेलं दिलेलं आहे मॅडमनी. जेवणाचा कार्यक्रम दिला, भजे वगैरे ते समजून घ्या. आम्हाला मुलांसोबत भेटून खूप चांगलं वाटत आहे. मी गेल्या पाच वर्षापासून कारागृहामध्येच बंदिस्त आहे. आज माझा मुलगा बारा वर्षाचा आहे, मला भेटला खूप आनंद झाला. आणि प्रशासन अशाच माध्यमातून समजून घ्या आम्हाला समजून घ्या मदत पुढे करतील आणि आमच्या कुटुंबात आम्ही जेवढ्या लवकरात लवकर जाऊ आणि त्याच्या सुविधा देखील समजून घ्या मॅडम आम्हाला उपलब्ध करून देत आहे. आता समजून घ्या कारागृहामध्ये जे समजून घ्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहे खूप चांगल्या आहे. जेवणाचा सुद्धा समजून घ्या जेवणसुद्धा खूप चांगलं लिहून राहणार. जे काही समजा आमच्या हातून नकळत घडलं त्याचा समजून घ्या पश्चाताप तर खूप आहे, पण ते समजून घ्या शब्दात व्यक्त होत नाही, त्या मनातील भावना व्यक्त करूनच समजून काढावं लागते. मुलाबाळाच्या भेटीसाठी समजून घ्या सगळ्या गोष्टी आहे.
जिल्हा मध्यवर्ती कारागृह प्रशासनानं या कार्यक्रमासाठी जेवणाची आणि नाश्त्याची व्यवस्था केली होती. सुखाचे काही क्षण या बंदिवानांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी अनुभवले. तर आपल्या वडिलांची भेट झाल्याचा आनंद मुलांनी व्यक्त केला.
मी बोरगाव मंजूमधून आलेली आहे. मी माझ्या पप्पाला भेटायला आज एक वर्षानंतर आलेली आहे. मला खूप आनंद झाला माझ्या पप्पाला भेटून. ही माझी लहान बहीण आहे. मी तिला तिला घेऊन माझ्या पप्पाजवळ भेटायला आलेली आहे.
काय म्हणाले पप्पा?
पप्पा म्हणाले, तब्येत कशी आहे, लहान बहिणीचं ध्यान ठेवायचं, स्वतःची काळजी घ्यायची, आजी पप्पाची काळजी घ्यायची, मम्मीची काळजी घ्यायची.
कधी येतो ना पप्पा बाहेर, कधी येतो घरी, कधी येतो?
पप्पा आता म्हणतात थोड्या दिवसात येतो म्हणून. आता आम्हाला पण रावला नाही चाललं कधी पप्पा येतात म्हणून.
maharashtra दिनानिमित्त हा आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. तर या उपक्रमाचे सकारात्मक परिणाम दिसून आल्यास पुढे देखील अशा प्रकारचे उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येतील अशी अपेक्षा अधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
आज maharashtra दिनचं औचित्य साधून आम्ही गळाभेटचा कार्यक्रम शिक्षाधीन बंद्यांसाठी आयोजित केलेला आहे. याचा उद्देश म्हणजे आमच्या वरिष्ठ म्हणजे माननीय अपर पोलीस महासंचालक माननीय अमिताभ गुप्ताजी यांच्या परिपत्रकानुसार आणि माननीय I G sir doctor Jalinder Supekar यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही अठरा वर्षाखालील जे लहान मुलं आहेत बंद्यांची, त्यांची आज भेट, प्रत्यक्ष भेट घडवून आणतोय आम्ही. आणि या भेटीमध्ये गळा भेट हे नाव ह्याच्यासाठी की त्यांना त्यांच्या मुलांना जवळ बसून त्यांना खाऊ देऊन त्यांच्या गप्पा गोष्टी त्यांची भेट घडवून आणायची. आणि हे भेट याच्यासाठी आहे की आमच्या कारागृहाचा उद्देश जे ब्रीद वाक्य आहे सुधारणा आणि पुनर्वसन, हा उद्देश पूर्ण व्हावा आणि बंदी जे वर्षानुवर्ष जेलमध्ये दिवस काढतात तर त्यांचे दिवस हे निराशामध्ये जाऊ नये, त्यांची निगेटिव्हिटी निघून पॉझिटिव्ह दिवस त्यांचे कसे निघतील हा उद्देश ह्या गळाभेट कार्यक्रमाचा आहे.
कारागृहाच्या या गळाभेट उपक्रमामुळे शिक्षा भोगत असलेल्या बंदिवानांना आपल्या कुटुंबियांच्या भेटीमुळे काही क्षण आनंदाचे अनुभवता आले. तर लवकरात लवकर शिक्षा पूर्ण करून बाहेर पडल्यानंतर त्यांच्यात निश्चितच एक सकारात्मकता निर्माण होईल यात शंका नाही. कारागृह प्रशासनाचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.